गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने नमः. प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. मा नर्मदेची परिक्रमा हे जीवनाचं फार मोठं साध्य आहे. वारकरी संप्रदाय आणि सनातन धर्मातील साधक माच्या परिक्रमेसाठी आयुष्यभर अट्टहास करतात. बरेच जण अर्ध्यात सोडून परत येतात, असे बरेच लोक आहेत. पूर्ण होणं दुरापास्त आहे, कठीण आहे. त्यावर आपण जास्त बोलणंही उचित नाही. आपण ते केलेलं नाही, केल्यानंतर सांगावं हा अधिकार आहे. आदरणीय हरिभक्तपरायण हजारो विद्यार्थ्यांना ज्यांच्या मार्गदर्शनाने या महाराष्ट्रामध्ये खूप मोठी साधना केली असे आमचे भागवताचार्य अमोलजी महाराज शास्त्री यांनी कीर्तनातून मा नर्मदेचं महात्म्य आपल्यासमोर प्रतिपादन केलं. आपल्या परिसरासाठी ही भूषणावह गोष्ट आहे की माझ्या पाहण्यामध्ये, माझ्या 49 वर्षामध्ये एखाद्या 22-23 वर्षाच्या तरुणाने अशी परिक्रमा केल्याची पहिलीच ही घटना मला माहीत आहे. आतापर्यंत भरपूर लोक, भरपूर विद्यार्थी संस्थेतही गेले, पण परिक्रमा करून परत आलाय आणि त्याचा असा कार्यक्रम झालाय, ही पहिली गोष्ट आहे माझ्या जीवनामध्ये. दुसरी गोष्ट की गावाला एवढा स्वाभिमान असावा, त्या गावाचंही कौतुक आहे. म्हणून ते बदलण्याची वेळ आहे. तुमच्या गावासारखं सज्जन, एवढे उपक्रम, एवढे कार्यक्रम वारकरी संप्रदायाचे राबवणारं हे गाव आहे. सगळेच जण आता म्हणाले, पण मला थोडंसं खोडावं वाटतंय. माऊली ज्ञानोबाराय संप्रदायाचा, वारकरी संप्रदायाचा पाया आहेत असं सगळेच म्हणतात, पण मी आतापर्यंत ते मान्य केलं नाही. कुणी हो म्हणा न म्हणा, माऊली ज्ञानोबारायांचे वडील विठ्ठलपंत कुलकर्णी हे खरे वारकरी संप्रदायाचे पाया आहेत. मोठा दगड होऊन खाली पडलेला बाप आणि त्याच्यावर माऊली ज्ञानोबारायांची पहिली वीट आहे. म्हणून या श्रीराम महाराजांचा, आता आजपासून श्रीराम, राम नाही, श्रीरामाचे वडील खरा पाया आहे यांच्या जीवनाचा आणि त्यांची आई. खरं सांगू, बायकोच्या नावावरून माणसाची ओळख होणं हे नीचपणाचं लक्षण आहे. सासू सासऱ्याच्या नावावरून एखाद्या माणसाची ओळख होणं हे अतिनीचपणाचं लक्षण आहे त्या माणसाच्या जीवनामध्ये. त्या माणसाची ओळख त्या गावावरून होणं हे मध्यम स्वरूपाचं लक्षण आहे. आणि त्या माणसाची ओळख स्वतःच्या संघर्षातून त्या माणसाची ओळख जगाला होणं हे अतिउच्च पद्धतीचं लक्षण आहे. रामनं हा जो उच्चांक गाठलाय, रामनं जो हा पराक्रम केलाय, गोदा परिक्रमा केल्याशिवाय वारकऱ्याच्या आणि सनातन धर्मातल्या साधकाच्या जीवनाला सुगंध निर्माण होत नाही. जीवनामध्ये काहीतरी वनवास व्हावा लागतो आणि गोदा परिक्रमा म्हणजे वनवास आहे. शक्यतो आमच्यापैकी कुणी तो वनवास अजून स्वीकारला नाही, म्हणून आमच्यापेक्षाही जास्त रामाचा सुगंध निश्चितपणे समाजामध्ये दरवळणार आहे, यात शंका नाही. आता महाराज म्हणाले तसं, किसी भी अभाव में, किसी भी अभाव में जिसका स्वभाव न बदले वही साधक हो सकता है. साधक कोण होतो? कसलीही परिस्थिती असू द्या. आता आदरणीय दिलीप महाराजांनी सांगितलं की परिस्थिती एवढी काही चांगली नाही, पण वाईट असलेल्या परिस्थितीतून चांगलं निर्माण करणे. नेहमी श्रीसंत भगवान बाबा म्हणायचे की किसी भी अभाव में जिसके भक्ति का स्वभाव न बदले वही तो महात्मा हो सकता है. महात्मा कोणी होत नाही, कसल्याही परिस्थितीवर मात करून जो पुढे जातो, जीवनामध्ये खूप मोठा संघर्ष करतो. संघर्षाशिवाय कोणालाही यशाची प्राप्ती होत नाही. आदरणीय अमोल शास्त्रीजी महाराजांनी आता जी करुण कहाणी सांगितली संस्थेची, आणि तिथं राम होता, तशा परिस्थितीतून आतापर्यंत त्याचं जीवन आहे. अगदी सात्विक. माझ्यासोबतही 4-2 महिने तो फिरला. महाराजांनीच माझ्याकडे त्याला जायला सांगितलं होतं. संगती मलाही त्याची घडली, पण त्याच्याकडून अजून कधी 4-5 महिन्यात वाकडा शब्द मी माझ्या कानानं कधी ऐकला नाही. जिथं बस म्हणेल तिथं बसत होता. कशीही परिस्थिती, इथं 2 दिवस राहा म्हणलं की त्या गावात राहत होता. कधीच कुणाला उलट सुलट नाही, स्वतःच्या मोठेपणाची आस नाही, स्वतःचा गर्व आणि अहंकार त्याच्या मनामध्ये कधी नाही. आणि म्हणून अहंकाराच्या पलीकडे गेल्यानंतरच मनुष्याला देव दिसतो. या गावाचं भाग्य आहे, या गावकऱ्यांच्या चरणावर मी शतशः प्रणाम करतो की अशी लेकरं या गावातून आदरणीय प्रातस्मरणीय व्यंकट महाराज मोळवणकर, आमचे अग्निसंत अग्निसाधू श्रीसंत माधव बाबा आणि या परिसराचं हे वैभव आहे. आणि त्या वैभवामध्ये पुन्हा एक हिरा त्या वैभवात आणि त्या कंठामध्ये गोवला गेला आणि हा हिरा असाच चमकत राहो अशी पांडुरंग परमात्म्याच्या चरणी आणि मारुतीरायाच्या चरणी नम्र प्रार्थना करून वाणीला विश्रांती देतो. ओम तत्सदित. रामकृष्ण.